सिन्नर तालुक्यातील पांगरी बुद्रुक येथील एका गृहिणीने म्हणजेच सुरेखा संदीप पांगारकर यांनी सिन्नर शहर व परिसरातील महिला व युवती वर्गासाठी सुरेखाज ब्युटी सलून अँड अकॅडमी हे नवीन फर्म सुरू केले असून या फर्मचे शुक्रवार दिनांक 27 ऑक्टोबर रोजी माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या हस्ते भव्य उद्घाटन संपन्न झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पुणे येथील अविनाश हेअर केअरचे अविनाश सर व प्रिया स्किन केअरच्या प्रियंका मॅडम उपस्थित होत्या. शहरातील शिवाजीनगर परिसरात सुरू झालेल्या या ब्युटी सलून फर्मच्या उद्घाटनास विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सध्याच्या स्थितीत अनेक वेळा साधेपणा म्हणजे भोळेपणा किंवा गबाळेपणा समजला जातो. अत्याधुनिकीकरण आणि काही प्रमाणात अंधानुकरण यामुळे एकूणच आपल्या राहणीमानात बरेच बदल होत असतात. हे बदल एका अर्थी आपला विकासच घडवत असतात. आपण केवळ नीटनेटके राहणे हे पुरेसे नसून आपण चार चौघांमध्ये वेगळे आणि आकर्षक दिसणे आवश्यक झाले आहे. त्यामुळेच सुंदर असण्यापेक्षा सुंदर दिसण्यासाठी सध्या ब्युटी पार्लरकडे महिलांचा कल असतो. काही वेळा काळाची गरज म्हणून तर काही वेळा आवड म्हणून महिला सौंदर्य प्रसाधनाचा वापर करतात. मात्र प्रत्येक महिला अथवा युवतींना हे सर्व घरी करणे शक्य होतच नाही. म्हणूनच तालुक्यातील पांगरी बुद्रुक येथील गृहिणी सुरेखा संदीप पांगारकर यांनी आपला सौंदर्य प्रसाधनातील शिक्षण पूर्ण करत सिन्नर शहरातील शिवाजीनगर परिसरात शहर व परिसरातील महिला व युवती वर्गासाठी सुरेखाज ब्युटी सलून अँड अकॅडमी ही नवीन फर्म सुरू केली असून या फर्मचा भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक 27 ऑक्टोबर रोजी माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या हस्ते फीत कापून शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी पुणे येथील सुप्रसिद्ध अविनाश हेअर केअरचे अविनाश सर व प्रिया स्किन केअरच्या प्रिया मॅडम यांसह सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक सुरेखा ज्ञानेश्वर पांगारकर, माजी नगरसेविका शीतल कानडी, मरळच्या सरपंच सुजाता घुगे, पांगरीच्या सरपंच स्मिता निकम आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी उद्घाटन सोहळ्यास शुभेच्छा देण्यास आलेल्या मान्यवर व हितचिंतकांचे स्वागत संचालिका सुरेखा संदीप पांगारकर, संदीप साहेबराव पांगारकर, सुनील साहेबराव पांगारकर, अनिल साहेबराव पांगारकर यांसह समस्त पांगारकर कुटुंबांच्या वतीने करण्यात आला. SN न्यूजसाठी यश धनगर.
अकॅडमी आहे आणि मी यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर याबद्दलचे व्हिडिओ टाकत असतो. तर त्या माध्यमातून सुरेखा माझ्याकडे आली होती 2 महिन्यापूर्वी आणि ज्यावेळेस ती आली होती, सेम जसं आता तिने सांगितलं की तिच्या फॅमिलीचे भरपूर प्रॉब्लेम्स होते. एखादं पूर्ण कुटुंब सोडून एखाद्या दुसऱ्या शहरात जाऊन आपली 2 छोटी मुलं, हजबंड यांचा विचार न करता तिच्या फ्युचरचा विचार तिने केला की ठीक आहे, आत्ता मी जर चांगलं शिकले चांगली प्रॅक्टिस केली तर उद्या माझं एक स्वतःचं सलून होईल ह्या अपेक्षेने ती इथे पुण्यामध्ये आली. 2 महिन्यामध्ये तिने एवढं मन लावून एवढं चांगलं तिने प्रॅक्टिस केली आणि तिचं जे ड्रीम होतं तिने आज ते एवढ्या लवकर करेल असं मला नव्हतं वाटलं. तिने खूपच लवकर ड्रीम तिचं अचीव केलं आहे आणि मी आशा करतो की इन फ्युचर तिचं सलॉन खूप चांगलं चालेल. आणि त्याचबद्दल त्यांच्या आईविषयी बोलायची माझी इच्छा आहे, कारण त्यांनी खूप चांगले एफर्ट घेतले 2 मुलांना सांभाळणं, कारण की ना त्यांचं एज पण आहे, त्या एजच्या हिशोबाने त्यांनी त्यांच्या 2 मुलांना सांभाळलं. सुरेखाला सारखं सपोर्ट केला की नाही तू करत राहा, तू करत राहा. इन फ्युचर म्हणजे तिच्यासाठी, तिच्या मुलांसाठी किंवा तिच्या येणाऱ्या फ्युचरसाठी त्यांनी खूप 2 महिने कष्ट घेतले. त्यामुळे आज सुरेखा आज आपल्या पायावर उभी आहे. आणि मी आशा करतो की जे पण सिन्नरची लोकं आहेत, जे पण इथले क्लायंट्स आहेत, तिला सपोर्ट करतील आणि येणारा फ्युचर तिचा खूप ब्राईट असेल असं मला नक्कीच वाटतं, कारण ती तेवढी होतकरू आहे आणि खूप तिच्या कामामध्ये ती प्रगती करेल, कारण तिच्यामध्ये ते एफर्ट दिसतात. भरपूर लोक मी बघितलेले आहेत छोट्याशा खेड्यामधून येऊन खूप पुढचा विचार करायला लागलेत आत्ता लोक. पहिला असा विचार नव्हता, एक नोकरी केली झालं, एकाने घर भागतंय ना, हजबंड कामाला जातोय बास, त्यातून आपला प्रपंच भागतोय ना बास. पण लेडीज पण आज स्वतःहून पुढे येऊन स्वतः एफर्ट टाकते या गोष्टींमध्ये आणि सुरेखाची ही एफर्ट तिला खूप पुढे घेऊन जाईल. त्यांच्या हजबंडनी पण त्यांना सपोर्ट केला आणि इथपर्यंत तिला जाण्यासाठी 50% वाटा <laughs> तर त्यांनी 50% आणि त्यांच्या मम्मीनी 50% वाटा दिला.
50% वाटा त्यांचा पण आहे, त्यांनी पण
हे दोनच गोष्टी महत्वाच्या असतात आपल्या आयुष्यामध्ये, एक तर आपले आई वडील, जे सुरेखाचे आई वडील आणि म्हणजे सासरकडचं त्यांचे हजबंड, त्यांनी खूप सपोर्ट केलेला आहे.
हो, सासरकडे त्यांनी पण खूप सपोर्ट केला आतापर्यंत, पण याच्यामध्ये त्यांचा सहभाग नव्हता. जोपर्यंत मी पांगरीला होते तोपर्यंत त्यांचा भरपूर सपोर्ट होता. आता मी गावात नाही राहत म्हणून.
नाही, काही हरकत नाही. आता हे बघा, काहीतरी पुढे जायचं असेल तर आपल्याला काही ना काही करावं लागतं आयुष्यामध्ये. काहीतरी तडजोड केल्याशिवाय माणूस कधीच सक्सेस होत नाही आयुष्यामध्ये. प्रत्येक माणसाने आज एफर्ट घेतलेले आहेत पुढे जाण्यासाठी आणि सेम सुरेखाने त्याच्या फॅमिलीने ते एफर्ट घेतलेले आहे. हेच तुझं येणारं भवितव्य ठरवणार आहे की तू आता किती पुढे जाणार आहेस आणि नक्कीच तू यामध्ये सक्सेस होशील अशी आमची आशा आहे. आणि जेवढी तू प्रामाणिक आहे तशीच तू काम करत राहिलीस तर नक्कीच लवकर तू खूप मोठं सक्सेस करतील आणि तुझ्या फॅमिलीला आणि जे पण सिन्नरची लोक आहेत त्यांना पण तुझ्याविषयी अभिमान वाटेल आणि मलाही तोच वाटतो तुझ्याविषयी. एवढं बोलून मी थांबतो आणि बेस्ट ऑफ लक.
एका महिलेने परत एकदा एक नवी कामगिरी करून आपल्या सिन्नरमध्ये सुरेखाज ब्युटी पार्लरचं आज उद्घाटन होत आहे आणि त्या प्रसंगी उपस्थित असलेले सगळे मान्यवर, अविनाश सर माझ्यामध्ये पुण्याहून आलेले आहे खासकर याच्यासाठी, त्यांचं देखील मी सिन्नरमध्ये स्वागत करते. खरं तर एक महिला आपलं कुटुंब सांभाळून काहीतरी तिच्यासाठी देखील तिच्या आवडीनिवडी जोपासून ती काहीतरी त्याच्यातनं कमवू शकते, हे खरं तर आजच्या काळाची गरज आहे आणि त्याच पद्धतीने सुरेखाताई ते करत आहेत, त्याचा मला मनस्वी आनंद आहे. खरं तर याच्या अगोदरचा जो ब्युटी पार्लरचा कॉन्सेप्ट होता तो खूप फॅशनशी रिलेटेड होता, पण आता दिवसेंदिवस त्याची एक जे डेफिनेशन आहे ते बदलत चाललंय.
ब्युटी पार्लर हे फक्त फॅशनसाठी नसून हे महिलांनी स्वतःसाठी वेळ काढून स्वतःची काळजी घेणं याच्यासाठी खरं तर आजच्या काळामध्ये ती गरज झालेली आहे. आपण बघतो ज्यावेळेस आपण घरात असतो आपल्याला मिनिटभरही वेळ नसतो स्वतःकडे लक्ष द्यायला. आपण मुलांमध्ये, कुटुंबामध्ये, किचनमध्ये गुरफटलेलो असतो आणि त्याच्यामुळे आपण पार्लरला गेलो की किमान ते 1-1.5 तास आपण स्वतःसाठी काढतो. थोडा आपण आपल्या गोष्टींचा विचार करतो, आपल्या तब्येतीचा विचार करतो, आपल्या स्वतःचा विचार करतो आणि त्याच दृष्टिकोनातनं खरं तर हा कॉन्सेप्ट आता हळूहळू इव्हॉल्व्ह होत चाललेला आहे. सुरेखाताईंचं खरं तर कौतुक करू तेवढं कमी आहे, कारण की एका ग्रामीण भागातनं आलेली मुलगी एवढी चांगली कामगिरी करू शकते, त्याचं एक उत्तम उदाहरण ते आहेत. त्यांनी आताच सांगितलं की त्यांच्या मातोश्रींचा एक खूप मोठा सहभाग आहे. हे काम करत असताना कोणतीही महिला ज्यावेळेस बाहेर काही करत असते तर तिच्या पाठीमागे खूप मोठी आर्मी असते. एक दोन माणसांच्या किंवा तिच्या स्वतःच्या भरोशावर कोणत्याही गोष्टी होत नसतात. मग तिचे सासू सासरे, आई वडील, नवरा, मुलं या सगळ्यांचा फुल ना फुलाची पाकळी म्हणून कॉन्ट्रीब्युशन हे प्रत्येक क्षेत्रात होत असतं आणि त्या पद्धतीने आज खरं तर सुरेखाताईंनी एक उंची गाठली आहे. 2 महिने घरापासून लांब राहणं, मुलांपासून लांब राहणं हे खरं तर बोलायला जेवढं सोपं आहे तेवढं प्रत्यक्षात करणं अतिशय अवघड आहे. मात्र ते करून त्यांनी चांगली एक त्याच्यातनं शिकून आज त्यांनी इथे त्यांचा शुभारंभ केलेला आहे. मी त्यांना माझ्या वतीने, सिन्नरकरांच्या वतीने मनापासून खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन आपले 2 शब्द संपवते.
पण पाहुणे आणि सीमंतिनीताई कोकाटे, आमचे अविनाश सर, प्रिया मॅम, शीतलताई कानडे, सुरेखाताई पांगारकर यांचे मनपूर्वक मी आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते.